पहिली त्रिकोणी संख्या एक, दुसरी त्रिकोणी संख्या तीन, तिसरी त्रिकोणी संख्या सहा, चौथी त्रिकोणी संख्या दहा, पाचवी त्रिकोणी संख्या पंधरा, सहावी त्रिकोणी संख्या एकवीस, सातवी त्रिकोणी संख्या अठ्ठावीस, आठवी त्रिकोणी संख्या छत्तीस, नववी त्रिकोणी संख्या पंचेचाळीस, दहावी त्रिकोणी संख्या पंचावन्न, अकरावी त्रिकोणी संख्या सहासष्ट, बारावी त्रिकोणी संख्या अठ्याहत्तर, तेरावी त्रिकोणी संख्या एक्याण्णव, चौदावी त्रिकोणी संख्या एकशे पाच, पंधरावी त्रिकोणी संख्या एकशे वीस.
Very good. आणि जर सोळावी विचारली तर किती?
एकशे छत्तीस.
आणि सतरावी विचारली तर? करा पटकन कॅल्क्युलेशन. बघूया कोण सांगतं. हां,
एकशे त्रेपन्न.
Very nice. सतरावी त्रिकोणी संख्या एकशे त्रेपन्न.
एकशे त्रेपन्न.
आणि अठरावी विचारली तर सांगा बरं. करा कॅल्क्युलेशन तोंडी.
एकशे एकाहत्तर.
Very nice. आणि एकोणीसावी विचारली तर? आयुष?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद. आणि विसावी विचारली तर? आता सोपी झाली.
दोनशे दहा.
Very nice. बघा, आपण जर पंधरापर्यंत पाठ केला तर पुढच्या आपण तोंडी तयार करू शकतो. Very nice. Clap for self self. One two one two one two one two.